जय शिवराय. मी Sachin Havle Patil. संघर्ष योद्धा, मराठा योद्धा Manoj jarange Patil यांनी आपला आमरण उपोषण सोडलेला आहे. आमच्यासाठी अत्यंत आनंदाचा दिवस आहे. गेल्या 9 दिवसापासून मनोज दादांनी आमरण उपोषण चालू केलं होतं. त्यांची प्रकृती अत्यंत चिंताजनक बनत चालली होती. सर्व मराठ्यांना, 6 कोटी मराठ्यांचं लक्ष हे आंतरवालीकडे लागून राहिलं होतं. त्यामध्ये दलित समाज, मुस्लिम समाज, धनगर समाज, ओबीसी समाज, 18 पगड जातीचे समाज बांधवही भयभीत झाले होते. कारण लाख मेले तरी चालतील, लाखांचा पोशिंदा जगला पाहिजे ही जी म्हण होती, तर आम्हाला लाखही जगवायचे होते, पोशिंदाही जगवायचा होता. अगोदर म्हणलं जात होतं गड आला पण सिंह गेला. आम्हाला गडही शाबूत ठेवायचा होता आणि सिंहही शाबूत ठेवायचा होता. आणि भगवंताने ऐकलं, Manoj jarange Patil यांनी आमरण उपोषण सोडलं. पण का सोडलं? कारण या गेंड्याच्या कातडीच्या या राजकारण्यांना, यांना असा गैरसमज झाला की मनोज जरांगे पाटलाच्या आंदोलनाचा काही फरक पडत नाही. काल काही छत्रपती संभाजीनगरमध्ये सभा झाली, त्या सभेमध्ये काही जण म्हणले की आम्ही हार्दिक पटेलच्या आंदोलनासारखं आंदोलन मोडीत काढू, हरियाणासारखं जाट गुजरांचं आंदोलन मोडलं तसं मोडीत काढू, पण तुम्ही मराठ्यांना हलक्यात घेऊ नका. हा आमचा वाघ आता हा यांनी उपोषण सोडलेलं आहे आणि आमचा वाघ पुन्हा आता मैदानात येत आहे. 2-4 दिवसाचा मनोज जरांगे पाटलावर उपचार करू आणि हा मराठ्यांचा ढाण्या वाघ 18 पगड जातीला घेऊन 288 मतदारसंघामध्ये ज्या ज्या पुढाऱ्यांचा गैरसमज झाला होता सगळ्यांचा माज उतरवल तो हा मराठा समाज. म्हणजे माजच्या पुढं फक्त स लावायचा आणि समाज हा माज उतरवणार. या सगळ्या राजकारण्यांना यांच्या 7 पिढ्या राजकारणातून हद्दपार केल्याशिवाय हा मराठा राहणार नाही. तुमच्या येणाऱ्या ग्रामपंचायती, पंचायत समिती, जिल्हा परिषद आणि विधानसभा तुम्हाला एकालाही गुलाल लागू देणार नाही. मनोज जरांगे पाटलांनी फक्त आदेश द्यावा, फक्त आदेश द्यावा. आता शरीराची चाळणी करणं बंद. आता मनोज जरांगे पाटील सांगतील तेच धोरण आणि बांधतील तेच तोरण. या मुंबईच्या मंत्रालयावर मराठ्यांचं सरकार आणून दाखवणार. अबकी बार जरांगे सरकार. कुणी आम्हाला हलक्यात घेऊ नका. आमचा ढाण्या वाघ आता पुन्हा मैदानात येत आहे. आज माता भगिनींनी त्यांचं उपोषण सोडलेलं आहे. नारायणगडाचे आमचे मठाधिपती शिवाजी महाराज हे त्या साक्षीला होते. यांना वाटलं, या राजकारण्यांना वाटलं आपण गेलो नाही तर काही फरक पडत नाही, पण तुम्ही असा चुकीचा मेसेज दिलेला आहे की तुम्ही न आल्यामुळं म्हणजे तुम्ही मराठ्यांना झुलवत ठेवणारे. 2009ला आम्ही बघितलं, 2009ला बघितलं, 2014ला बघितलं, 2019ला बघितलं, 2024ला हे होणे नाही. सगळ्यांचा तख्तो पलाट करणार. तुम्ही काही लोकांना घाबरले, आमच्या विरोधात आमरण उपोषण तुम्ही चालू केले, पण त्याचा काही फरक पडला नाही. आमच्या सतरंजा आणि चटया आथरणारे जेवढे होते तेवढे त्यांच्या मंडपात दिसत होते. म्हणजे आम्ही साऊंड सिस्टीमची ज्याला व्यवस्था देतो ज्याला आम्ही चटाई आथरण्यासाठी देतो, तेवढे लोक इतरांच्या आंदोलनात तुम्हाला दिसले असतील. आणि आज आमचा ढाण्या वाघ आता निघाला आणि आपण बघितलं असेल लाईव्ह गर्दी. मी दादांच्या ताफ्यात आहे, पण मी हा व्हिडिओ बनवायचा म्हणून थांबलेलो आहे. गाडी चालवताना व्हिडिओ करू नये यामुळं मी गाडी आज आता तुम्ही बघू शकताय, आपण हायवेला आहे. छत्रपती संभाजीनगरला मनोज दादाला घेऊन आम्ही निघालेलो आहोत. हा ढाण्या वाघ आम्ही आता लवकरात लवकर, म्हणजे फक्त आता आचारसंहिता लागायची वाट बघतोय. मनोज दादाने पूर्ण तयारी केलेली आहे. म्हणजे सगळ्यांना असं वाटत असन की यांनी फक्त दौरे केले, आमरण उपोषण केले, यांनी उमेदवार शोधले नाही. तर यांनी मनोज दादानी जर लढायची भूमिका घेतली तर उमेदवारांची नक्की झालेलं आहे. आणि कोणाला पाडायचं आणि कोणाचा करेक्ट कार्यक्रम करायचा या सगळ्या भूमिका मनोज जरांगे पाटील यांनी घेतलेल्या आहे. तुम्ही मराठ्यांना हलक्यात घेतलं. अरे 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 अरे, अगोदर पानिपतमध्ये मराठे हरले, मराठे हरले हे असं म्हणल्या जात होतं. आता पानिपत मराठे हरत नसते. आता तुम्हाला महाराष्ट्राचं तख्तपलट हे छत्रपती शिवरायांची शपथ घेऊन सांगतो. जरांगे पाटलांना फक्त आदेश द्यावा, 288 मध्ये एकालाही गुलाल लागू देत नाही. सर्व समाज बांधवांना विनंती करतो, तीच ऊर्जा तीच ताकद घेऊन सगळ्यांनी एक दिलाना मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीशी छातीचा कोट करून उभं राहायचंय. आता रडायचं नाही, आता लढायचं. मराठ्यांचा इतिहास आहे लढून मारायचं, पण आत्महत्या करून गांडूसारखं कोणी मौत मरायचं नाही. बऱ्याच जण असे म्हणतायत की आता आम्ही आमरण उपोषणाला बसतो, तर कुणी स्वतःच्या शरीराला दुखापत करून घ्यायची नाही. कोणी जे लाखो पोर आपले नैराश्यात गेलेले त्यांना सांगतो की आता शिवरायांचे गाणे ऐका, मनोज जरांगे पाटलाचा इतिहास ऐका आणि त्या ताकदीने सगळ्यांनी पेटून उठा. कुणीही रडायचं नाही आणि आत्महत्या करायच्या नाही, कारण तुम्हाला तळ हाताच्या फोडासारखं जपलेलं असतं. आज तुमच्या पत्नी असतील, मुलं असतील, त्यांनी कुणाकडं पाहायचं? आपल्या मराठा समाजाला सगळ्यांनी हलक्यात घेणं लावलेलं आहे आणि तुमच्यासारख्या शूरवीरांची आपल्याला गरज आहे. कुणी रडू नका, पूर्ण ताकदीने मैदानात उभं राहा. येणारा काळ हा मराठ्यांचा आहे आणि आपण आपलं सरकार आणून दुसऱ्या दिवशी विशेष अधिवेशन घेऊन मराठा आरक्षण आपण मिळवू शकतो. एवढी ताकद आपल्यामध्ये आहे. 90% मराठा समाज प्रत्येक गावागावात आहे. फक्त एक आहे, मनोज जरांगे पाटलांनी जसं सांगितलं त्या पद्धतीनं प्रत्येक गावागावामध्ये 20-20 जणांची टीम त्यांनी सांगितली होती कमीत कमी करायची. तुम्ही 100 करा, 1000 करा, त्यामध्ये माता भगिनी घ्या, तरुण घ्या, वयस्कर घ्या आणि प्रत्येकाने अशी टीम बनवा जशी लगानची टीम होती. लगानमध्ये सगळे नवनवीन घेतलेले तर तुम्ही लगान पिक्चर बघितला असन, इंग्रजांच्या विरोधात त्यांनी कसे लढले तो इतिहास आठवा, ते बघा. पॉझिटिव्ह बातम्या बघा, निगेटिव्ह बघू नका. कोण उपोषणाला विरोधात बसला त्याला विरोध करू नका, कुठल्याही राजकारण्याला विरोध करू नका, कुठल्याही पक्षाला विरोध करू नका, कुठल्याही पक्षाला विरोध करू नका. आपण काय झालेलं आहे, सगळ्यांनी सत्ता उपभोगलेली आहे, कुणी सत्ता उपभोगायचं राहिलेलं नाही. 2.5 वर्ष येईनी उपभोगली, 2.5 वर्ष येईनी उपभोगली, सगळ्या पक्षांनी आपल्याला धूळ चारलेली आहे. आणि हे खासदार बी निवडून गेले, हे खासदार बी काही कामाचे नाही. त्यामुळं आता फक्त योग्य निर्णयाची वाट बघा आणि 2-4 दिवसात पुढील तुम्हाला अपडेट देत राहतो. फक्त एवढी विनंती आहे, हा व्हिडिओ ताबडतोब सर्वांनी जास्तीत जास्त शेअर करा आणि आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. तुर्तास थांबतो, आमचा ताफा फार दूर गेलेला असेल, तुर्तास थांबतो. जय शिवराय.